नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर तुम्हाला रामनवमीच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मुहूर्त, वेळ आणि पूजा करण्याचं सांगितलेले आहे. आपल्याला नामस्मरणही करायचं आहे आणि सर्वप्रथम आपल्याला जास्तीत जास्त रामरक्षा स्तोत्र म्हणायला सांगितलं आहे. तर रामरक्षा स्तोत्र का म्हणावं, त्याचे चमत्कारिक फायदे काय आहेत, तर ते आज सांगण्याचा प्रयत्न करते. तर भगवान श्रीरामाच्या उपासनेत त्यांच्या महिमेची स्तुती करण्यासाठी श्रीरामरक्षा स्तोत्र हे एखाद्या ढालसारखे कार्य करते. म्हणजे रोज पठण केल्याने त्या व्यक्तीच्या जीवनातले सर्व अडथळे दूर होतात. त्यामुळे त्याला सुख, समृद्धी, सौभाग्य प्राप्त होते. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगते की जेव्हा आपल्याला दररोज रामरक्षा स्तोत्र एकदा तरी मग आपण पठण करावे देवासमोर बसून. आपल्याला जे शक्य नाही झालं तर संध्याकाळी तरी आपण दिवा लावायच्या टायमाला रामरक्षा स्तोत्र म्हणत जावा. कारण रामरक्षा हे खरंच कवच म्हटलं जातं, कवच म्हटलं जातं की आपल्या संकटातून जे आपत्कालीन संकट येतं किंवा नकळत आपल्याला संकटं येतात तर ते खरंच आपले दूर होतात. कारण जेव्हा आपण ईश्वरांशी सेवा करतो किंवा काही, तर आपल्याला ईश्वरही आपल्याला भक्तांसाठी आपल्या म्हणजे भक्तांसाठी खरंच खूप संकटातून बाहेर काढण्याचं काम करतात. तर खरंच हे संरक्षण कवचही म्हटलं तरी चालतं. असं म्हटलं जातं की जे कोणी पूर्ण भक्तीने किंवा श्रद्धेने रामरक्षा स्तोत्राचं पठण करतो त्याला भगवान रामांच्या कृपेने आशीर्वाद, मोठी संकटे आणि आजार देखील आपल्याला जवळ येत नाहीत. कारण आपल्याला जे काही कोणी आजारी पडतं तर ते रामरक्षा स्तोत्राने खरंच त्याची कमतरता नक्कीच कमी होते. तर श्रीरामरक्षा स्तोत्रात 28 श्लोक आहेत, तर त्यापैकी बहुतेक अनुष्टुप श्लोकामध्ये आहे, तर त्यामुळे लवकर लक्षात राहतात. आणि जी काही त्याचे स्तोत्राची कीलक आहे तर ती श्री हनुमानजी आहेत. तर हे चमत्कारिक स्तोत्र जे आहे ते बुद्ध कौशिक ऋषीकडून प्राप्त झालेले आहेत. म्हणजे हे जे काही स्तोत्र लिहिलेले आहेत रामरक्षा, तर ते बुद्ध कौशिक ऋषीकडूनच प्राप्त झालेत आपल्याला. असे म्हटलं जातं की भगवान शंकरांनी त्यांना हे कल्याणकारी स्तोत्र स्वप्नात उपदेशाच्या रूपात सांगितले होते. त्यामुळे या ऋषीने आपल्याला म्हणजे बुद्ध कौशिक ऋषीने हे सगळे स्तोत्र रामरक्षा स्तोत्र लिहिलेले आहेत. तर त्याचे म्हणजे रामरक्षा खरंच खूप महत्त्वाचा आणि खूप फायदा आहे आपल्यासाठी. कारण जे काही आपण मनोभावे पूजा करतो श्रीरामाचे किंवा भक्त आहात तुम्ही, तर तुम्ही रामरक्षा स्तोत्र जर म्हणत असाल तर त्याचे शुभ प्रभावामुळे आपल्या एखाद्या व्यक्तीला जर आयुष्यात काही कधीही ज्ञात किंवा अज्ञात शत्रूची भीती वाटत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिद्ध झालेल्या रामरक्षा स्तोत्राचा फायदा म्हणजे दुसऱ्या व्यक्तीला संकटातून सोडवण्यासाठीही वापरला जातो. असे मानलं जातं की दररोज श्रीरामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने सर्व प्रकारचे अपघात, आकस्मिक संकट, इतर सर्व प्रकारचे संकट बुद्ध कौशिक ऋषी वाल्मिकी यांनी रामरक्षा स्तोत्र लिहिले.
बघा, पौराणिक कथेनुसार सुरक्षित राहतो.
तर ते असं म्हटलं जातं की भगवान शिव वाल्मिकी ऋषींच्या स्वप्नात प्रकट झाले आणि त्याने रामस्तोत्राचे पठण केले. वाल्मिकीजींनी पहाटे उठले आणि त्यांचे संपूर्ण रामरक्षा स्तोत्र लिहिले. देवानी हा स्तोत्र संस्कृतमध्ये उपलब्ध आहे. तर शुभ परिणाम म्हणजे भगवान श्रीरामाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रामस्तोत्र जप केला जाऊ शकतो. म्हणजे रामस्तोत्राचे यशस्वी पठण जातकांच्या जीवनातील विविध पैलूमध्ये यश, समृद्धी आणते. मात्र कालानुसार म्हणजे आपल्या जे काही कामानुसार, आपल्या पद्धतीनुसार जर बदल दिसून येत असेल तर हे स्तोत्र आपल्या 11 वेळ पाठ नक्की करावे. दिवसभर आपण त्याचा प्रभाव राहतो. म्हणजे बघा, याच्या वैज्ञानिक दृष्टीने सुद्धा विचार केला तर रामरक्षा स्तोत्र म्हटल्याने आपल्या प्रत्येक शरीराच्या जी काही संचार होतो म्हणजे त्या शब्दाचा, तर त्याच्यावर आपल्याला बुद्धीची विकसित बुद्धी आपली होते. आपल्या जी काही ऊर्जा आहे तर ते दिवसभर राहते. रामरक्षा स्तोत्र पठण केल्यामुळे हे पण वैज्ञानिक दृष्टीने ही खूप फायद्याचे आहे. तर आपल्या जी काही बुद्धीचं म्हणजे जी काही आहे तर त्याची ऊर्जा वाढते आपली आणि त्याच्यामुळे दिवसभर छान खूप प्रसन्न वाटतं. तर तुम्ही रामरक्षा नक्की पठण करून बघा आणि त्याचे बदल नक्कीच तुम्हाला दिसून येतील. तर आपल्याला रामरक्षा हे 11 वेळ पठण केल्यास त्याचा प्रभाव तर दिसतो. तर ते असे सांगितलं जाते की रामस्तोत्राचं सतत 45 दिवस पाठ केल्यास त्यांचा प्रभाव दुप्पट होतो आणि नवरात्रीच्या काळात रामरक्षेचा जप अवश्य करावा. एखाद्याने आपल्या आत्मा आणि शरीर शुद्ध केले पाहिजे. तर त्याने पठण सुरू करण्यापूर्वी भगवान रामांची स्तुती केली पाहिजे. तर आपल्याला जी काही रामरक्षा स्तोत्र म्हणायच्या आधीही आपण रामस्तुती ही पठण करावी. खरंच खूप छान प्रभाव आहे. तर रामरक्षा स्तोत्र रोज पठण केलं तर खरंच खूपच चांगलं आहे. असं नाही की रामनवमी आहे म्हणून रामरक्षा म्हणायचं तर नाही, तर आपल्याला रामरक्षा स्तोत्र हे आपल्याला संरक्षण, आपल्या संरक्षणासाठी आहे. म्हणजे आपले जी काही कवच आहे तर त्याप्रमाणे असतं. बघा, एखादी व्यक्ती आजारी पडते किंवा आकस्मिक काही अपघात होतो तर आपली खरंच आपण किती घर म्हणजे पूर्ण अडचणीत सापडतो आपण. त्यावेळेस आपल्याला जी काही आपण रामरक्षा म्हणतो तर ते आपल्याला खरंच परिणाम त्याचे जे काही आहे तर ते कमी दिसायला लागतं.
त्यामुळे तुम्ही दिवसातून एकदा रामरक्षा स्तोत्र नक्की पठण करा. तर इथे माझी पूजा झाली आहे. त्यानंतर मी इथे घेऊन आली तुम्हाला इथे मंदिरामध्ये, जिथे आपल्याला राम लक्ष्मण सीतेचं छान सुंदर मंदिर आहे. तर ते रांग लागली होती आणि त्यानंतर मी ते आतमध्ये पाळणा चालू आहे रामाचा. तर मी थोडीशी क्लिप मी पुढे ॲड करते, तर तुम्ही नक्की ते पाळणा ऐका. तर इथे मध्ये बघू शकता, इथे पाळणा चालू आहे. त्यानंतर आपल्याला आरती होणार आहे. तर त्या आरतीसाठी खूप छान इथे छोटे मुलांसहित मोठे सगळे आजी वगैरे होते. तर सगळ्यांनी हजेरी लावली होती. खरंच बघू शकता इथे ढोल ताशे हे सगळी आधीची तयारी चालू होती. तर इथे पुढे म्हणजे पाळणा चालू आहे. त्यानंतर इथे आरतीसाठी इथे ढोल ताशे हे सगळे गोष्टी येते. तर इथे खूप छान मंदिर आहे. तर तुम्हाला ते बघू शकता, मध्ये आतमध्ये पाळणा चालू आहे रामाचा. तर इथे 12:30 वाजले होते. तर इथे पोरा म्हणजे सगळेची छोटे छोटे मुलं होते, म्हणजे बाळ, तर ते त्यांची तयारी बघा इथं त्यांचा पण उत्साह खूप होता. तर इथे आहे रामाचं मंदिर. तर माझ्या घराजवळ खूपच जवळ आहे. तर इथे बघू शकता पाळणामध्ये आत चालू आहे. तर मी थोडंसं तिथे पाळणालाही स्पर्श केला आणि मी पण पाळणा म्हटले आहे. तर ते ते पुढे आहे. तर इथे बघा आरती झाली. तर त्या आरतीच्या वेळेस इथे ढोल वगैरे खूप मोठ्या मोठ्याने वाजत होते आणि खरंच त्यांचा खूप मोठा उत्साह होता त्यांचा. तर इथे मी एक पुढे क्लिप लावते, तर ते पाळणा नक्की ऐका. तर इथे आहे राम लक्ष्मण सीता. तर ते तुम्ही पण दर्शन घ्या. इथे छान मंदिराचं खूप छान सजवलं होतं आणि बघू शकता इथे आहे राम लक्ष्मण सीता. तर ते थोडक्यात तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते, तुम्ही पण दर्शन घ्या.
पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी धनुष्य टाकील, लक्ष्मणाने अवतार बदलील, तेथून आणि योग मागे लोटील, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी 14वी वेणी, सीता सावित्री गुरुची राणी, कडेवर घेऊन बाळतान पेला सोबती रुक्मिण राणी, अवघे नारीचा विठ्ठल धनी, जो बाळा जो जो रे जो. अवघे नारीचा विठ्ठल धनी, जो बाळा जो जो रे जो. 15व्या
तर ते संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. तर बघू शकता दिवसभर हा दिवा होता. तर इथे छान असे चंद्रकोर झालेले आहे दिव्यामध्ये. तर खूप छान दिसत होता हा दिवा. त्यानंतर माझं इथे विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं राहिलं होतं, तर ते रात्री केलं. त्यानंतर तुळशीला दिवा लावला आहे संध्याकाळी आणि बाहेर पण दिवा लावलेला आहे दरवाजासमोर, आपल्या उंबरठ्यासमोर. त्यानंतर माझ्याकडे जे काही विष्णू सहस्त्रनामाचं जे काही पुस्तक आहे तर ते दिंडोरी प्रणित आहे. तर तुम्ही जे मठ स्वामी मठात जर गेला तर तुम्ही हा असे पुस्तकांना छोटंसं तर असं छोटं हे विष्णू सहस्त्रनाम आणि इथं नामावली पण आहे, विष्णू नामावली पण आहे.
जय राम जय सिया राम जय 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 सिया.
म्हणजे ते पूर्ण अभिषेक करताना जे काही आहे तर ते नामावली पण म्हणायचं असतं. तर आपल्याला जे काही कापूर आहे घरामध्ये भीमसेनी किंवा साधा कापूर, तर ते आपल्याला पेटवायचं आहे. जर आपल्याला सकाळ संध्याकाळी दिवा लावायच्या टायमाला संध्याकाळी नक्की कापूर ओवाळायचा आहे आपल्याला देवाला. आणि हा कापूर जे आहे ते घरामध्ये पूर्ण फिरवायचा आहे. श्री स्वामी समर्थ मनामध्ये म्हणत आपल्याला फिरवायचं आहे. त्यामुळे आपली घरातली जी काही नकारात्मकता आहे तर ते बाहेर पडते.
तर अशा प्रकारे माझी आजची रामनवमी अशी साजरा झालेला म्हणजे साजरी झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि रामरक्षा स्तोत्र पठण करण्याचे फायदे आणि महत्त्व हे तुम्हाला सांगितलं आहे ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.